गरोदर असलेल्या पत्नीला गंगाखेड येथे रुग्णालयात दाखवून दुचाकीने जवळा रू येथे परत जाणाऱ्या मानवत येथील तरुणाचा दुचाकी अपघातामध्ये मृत्यू झाला. ही घटना मंगळवार पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास गंगाखेड परभणी रस्त्यावर खळीपाटीजवळ घडली. या अपघाताविषयी माहिती याप्रमाणे. गंगाखेड तालुक्यातील जवळा रू येथे बाळंतपणासाठी आलेल्या पत्नीच्या पोटात दुखत असल्याने पत्नीला रुग्णालयात दाखविण्यासाठी मानवत येथून गणेश आसरोबा चव्हाण वय अठ्ठावीस वर्षीय हा तरुण पत्नीला गंगाखेड रुग्णालयात दाखवून तिला ऑटोत बसवून जवळा रू येथे पाठविले व स्वतः दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए टी अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर ने गावाकडे निघाला. खळीपाटीजवळ झालेल्या अपघातात गंभीर जखमी होऊन या तरुणाचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक युसुफ पठाण, पोलीस शिपाई परसराम परचेवाड यांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिकेतून जखमी गणेश चव्हाण यास गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तांबोळी यांनी तपासून मृत घोषित केले. मयताची ओळख पटण्यासाठी आर टी ओचे दयानंद कांबळे यांनी दुचाकी क्रमांक, गाडी मालकाचा मोबाईल क्रमांक शोधून मदत केली. हा तरुण मानवत येथील गणेश आसरोबा चव्हाण असून त्याची पत्नी गंगाखेड तालुक्यातील असल्याचे समजले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे मानवत तसेच रुई येथे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.